खेळत झाला सगळं. काय करायचं?
पैसे बी जाईना.
कोणाला टाकायचं?
स्वतःलाच.
काय?
दुसऱ्या अकाउंटला.
का बरं?
पैसे नाही ना अकाउंटला आज.
बाई, आपले सबस्क्रायबर लोक आपण दुसऱ्या चॅनलवरून वाट बघत होती येड्यावानी. त्यांना नसेल पडलं नोटिफिकेशन आहे ना? जे सबस्क्रायबर ज्या चॅनलवर आहे त्यांना तिकडून, म्हणूनच ते तिकडून म्हणे इकडून बघतोय, तिकडून बघतोय. पण त्याला एवढे गपकन वाढे ना तुझ्या.
चार
याला वीस हजार सबस्क्रायबर असून एवढे वाढे नाही, त्याला पाचच साडेचारच हजार सबस्क्रायबर आहेत, पण किती वाढ.
चार किती वाढले? डायरेक्ट चौवेचाळीस.
इमानदार लोक आहे त्याच्यावरचे, माहिती आहे का? प्युअर इमानदार.
स्प्राईट आहे का हो?
धन्यवाद. हा, स्प्राईट नाही आज दाद्याने दिवसभर प्यालाय बाई, पोटभर टाकी सांड लवण. आम्ही मी तर घोट सुद्धा घेतला नाही बाई त्यातला, पण दाद्या दिवसभर हाणतोय सणासण. दुसरं काही खायचं असलं तर हा.
नको.
दाद्या असले प्याला बाई. ती ताई बोलत होती म्हणे जास्त नको पिऊन देऊ, त्या स्प्राईटने काही होईन म्हणे. पण आता काय करणार आहे?
उपाशी पोटी पिऊ नका ते जोरात आता.
लय पितोय ते पोरगं भूतासारखं. एक जण आलो होतं, ते गायब झालं. आता याच्या पाच दहा मिनिटांनी जाऊ विचारायला, काय करणार आहे?
चौवेचाळीस राईट
चॅनलच पाहिलं नाही मी. हा.
डायरेक्ट चौवेचाळीस पंचेचाळीस. मी दोन मिनटं शॉक म्हटलं, नेमका विषय काय झाला, एवढं कसं काय जाऊ रे, एवढं कसं काय?
हा ना बाई, डायरेक्ट चौवेचाळीस लो गपक्यान आले ते.
माझं तर नेटच चालत नाही बाबा. ओ मी हे घेऊन जाणार आहे बरं का.
का?
हे फोटो आणि ते पेंटिंग
घेऊन जा ना, घेऊन जा ना. का बरं?
तिकडे लावायला.
का?
ते आम्ही असा कॉर्नर मारलेला आहे ना काचेचा, मग तिकडे काही ठेवण्यापेक्षा हेच ठेवून देतो.
हम्म. घेऊन जा.
ते पडलं होतं एक दिवस, सगळे फुलं फुलं झाले घरात.
हम्म.
इकडे इकडे. उपाशी पोटी ना खाता पिता ना स्प्राईट नाही प्यायची, माझ्या पोटात ना आळी होती.
हा ना, ते स्प्राईट थोडं अवघड आहे.
नाही खरंच होते. ते माझ्या मामाच्या पोरीच्या पोटात तसंच झालेलं. ते कोल्ड्रिंक म्हणजे थम्सअप पित नाही, स्प्राईट पित नाही, काहीच पित नाही.
नुसतं भूतावानी चालू आहे येड्यावानी. त्या पडद्यालाच नुसतं धरीत चलतो, सरळ चालतच नाही व्यवस्थित.
मुम्मूचं तेच काम आहे, तिथं जायला उड्या मारत बसायला.
याच्यावरचे सबस्क्रायबर झोपले वाटतं.
मी तरी विचार करतेच बरं का, तिकडे एवढे कसं काय वाढले, कसं काय.
झाली लाईक एक. आपल्या सबस्क्रायबर कोणतरी आलंय. <laughs> आपलं सबस्क्रायबर असल्याशिवाय एवढा जीवाभावाचं म्हणून ते लाईक एवढी करणार नाही ना कोणी. अनोळखी लोकांना लई सांगावं लागतं, बोला कोण आहे ते, बघू नका नुसतं बोला कोणीतरी. आम्ही दुसऱ्या चॅनलवर लाईव्हला गेलो होतो, त्याच्यामुळे ना सगळा खेळच झाला. मंगेश दादा हाय, जेवण वगैरे झालं का मंगेश दादा? आम्ही दुसऱ्या चॅ <laughs> हे चॅनल म्हणून दुसऱ्या चॅनलवर गेलो, लाईव्हला सगळा खेळच झाला.
हा, अगं बाई हसल्या ताई.
<laughs> मंगेश दादा आल्यावर हसणारच ना. हम्म मंगेश दादाला पाहिल्यावर हसणारच मी, का बरं हसणार नाही मंगेश दादा? येत जा असं लाईव्हला. खूप चुकी झाली आमची दुसऱ्या चॅनलवर जाऊन. किती वेळ होत होता आम्ही त्या चॅनलवर.
जाऊ चार लोक वाढले ना.
धन्यवाद जे आले त्यांचे.
मटन खाल्लं मटन.
कोणी मंगेश दादा नाही?
हम्म.
बापरे, काय मंगेश दादा आज मटण खाला. आज कोणवार आहे? शुक्रवार. ठीक ठीक आहे ठीक आहे.
संपले ना दिवाळी आता.
दिवाळी कशी गेली मंगेश दादा, मजेत का? हम्म आमची तर काय अजून दिवाळी झालेली नाही. ते चांगले डोळे असे तानाची बरी एकदम जवळ जवळ आंधळ्या बारी सारखी गंमत आहे. दोन जण आहे, कोणतरी बोलायचं नाही तुम्हाला? लाईक वगैरे करा, बोला. पळून गेले लगेच बसमध्ये डायरेक्ट गायब. एक दिवस हिंदी चॅनल आहे ना तुझ्या, त्याच्यावर जाऊन बघू. ऐक, फक्त दहा मिनटं जायचं, दहा पंधरा मिनटं, जास्त नाही पण फक्त दहा मिनटं. दोन जण आहेत, बोला कुणीतरी. मंगेश दादा तर आहे, पण अजून कोण आहे ते बोला. लाईक वगैरे करा. नवीन असते तर फॉलो करा आणि रोज येणारे लाईव्हला असते तर त्यांनी लाईक करा आणि बोला काहीतरी. जेवण वगैरे झालं का? त्यांचा आवाज पण तुझ्या आपल्याला ते लाईव्हला कसे करतात काय माहिती, त्यांचा आवाज आपल्याला येतो असं डायरेक्ट.
दोन लाईव्ह करतात ना, एक तुम्ही आणि एक खाली ते.
हा का? मग डायरेक्ट आपण तसं करून घेतली लाईव्ह ते चालू शकतं ना डायरेक्ट बोलतानीच. नंतर ते हे होतं का, रेकॉर्डिंग वगैरे होती का त्याची की नाही होत?
होतं ना.
होतं का? पण तसं बोललेलं चांगलं ना, टेन्शन नाही ना डायरेक्ट. ते असं ते झंझटमारी करण्यापेक्षा.
एक जण आहे ते बोलायचं नाही का? बाळूभाऊ आहे का? बोलायचं नाही का काय? बाळूभाऊ असतील तर बघून बघून जातील निघून, पण बोलणार नाही. मंगेश दादा, दिवाळी झाली का? मंगेश दादा, मंगेश दादाची कमेंट वाच करू तुझ्या. दुसरं कोण आहे त्यांना बोलायचं नाही का?
बहीण आली आहे काल.
चांगली गोष्ट आहे ना मंगेश दादा.
काल माझा उपवास असतो होता, त्यामुळे आज ताव मारला. मम्मी, मी, बहीण, दाजी, भाचा. सहा महिन्याचा पाप नाही पाप आढळत
बरोबर आहे मंगेश दादा.
फिरायला
हं? पाहुणे आता दिवाळीचे आलेच असतील मग काय. मंगेश दादानी मारला ताव. कालचा असन गुरुवार, आजचा शुक्रवार, चांगला जोर मारला. लाईव्हला याला मटणावर. आम्हाला जायचंय हो मंगेश दादा, अजून दिवाळीला जायचंय. आमची खरेदी बाकी आहे, अजून किराणा वगैरे बाकी आहे. केव्हा होईल आमची दिवाळी काय माहिती. यावर्षी खूप लेट झाली आहे दिवाळी आमची. पूजा वगैरे करता नाही आली, काही नाही. दिवाळीच्या दिवशी केली होती पूजा आम्ही त्याच दिवशी. पण आता काय सगळं या वर्षी लय बोर बोर चालली दिवाळी आमची, तर खूप बोर झालं या वर्षी दिवाळीचं. धनतेरसची वगैरे पूजा नाही करता आली आणि दिवाळीच्या दिवशी पण खूप हाल झाले. गंगेवर आंघोळीला जाणं ते लईच खूप फजिती. बाई त्या गंगेमध्ये तर मी बुडलेच होते ऋतुजा, डुबलीच होते.
कसं?
अगं पाय ठेवायला गेले, पाय ठुला आणि खाली उतरायला गेले. खाली उतरले आणि बाई मला पाय असा टेकायचंच कळानाच कुठं टेकावते पायरीवर टेकत टेकताच.
लवकरच एक मेंबर येणार आहे या महिन्यात.
कोण गड्या? मग मंगेश दादा लग्न होणार आहे का? मंगेश दादा या महिन्यात आहे का लग्न? हम्म. मंगेश दादाचं लग्नच आहे ना या महिन्यामध्ये. मंगेश दादा कुठे आहे? कोणचं कोकण नाव सांगितलं? सुनील दादाचा डीजे लाव मंगेश दादाचा.
परवडणार नाही ना.
किती लांब आहे काय माहिती पण.
हो ताई.
मंगेश दादा आम्हाला लग्नाला बोलव ना, आम्ही पण येऊ. आणि मंगेश आपलं सॉरी मंगेश दादा, आपल्या सुनील दादाचा डीजे लाव ना. जर जवळ असन, बजेटमध्ये असन तर लाव ना त्यांचा पण डीजे बिचाऱ्यांचा. ते पण आपलं घरच्या मेंबर सारखंच मेंबर आहे ना ते पण.
पुढच्या महिन्यामध्येच लग्न आहे. तुळशी विवाह झाला. पुढच्या महिन्यापासून खूप दणकेबाज लग्न लग्न येतात. आमच्या इथे पण दोन लग्न आहे या घरामध्येच. मंगेश दादा, दोघा भावांचे लग्न करून टाकायचे या वर्षी मला पण. <laughs> दोन जण या घरामध्ये पण अजून दोन जण वाढवा होणार आहेत. वाढवा म्हणजे दोन मेंबर वाढवणार आहेत या घरामध्ये. कॉमेडी कॉमेडी व्हिडिओ काढायला काय माहिती काढतात का तमाशाच होतो काय माहिती. आपल्या बाया बाया असं व्यवस्थित काढू शकतात हे माणसं तर असं याच्यासारखं काय नाव आहे त्याचं, कारण लय टेन्शन आलं आता. दिसत आहे तू लाईव्हला? नाही दिसत आहे का?
युट्यूब चालूच होत नाही.
नाही का? मला बघायची कमेंट वाचत नाही होती.
हे
काय प्रॉब्लेम आला गड्या त्याला?
लय नेटच चालत नाही.
कशामुळं?
एक वायफाय पण नाही चालत आहे, काय माहिती. युट्यूबला व्हिडिओ पण नाही बनत.
मंगेश दादाची खालची कमेंट वाच बरं तुझ्या.
ताई, आमच्या गावात कम से कम सहा शंभर डीजे आहेत. कुठला सांगू?
काय
त्यांच्या गावात कम से कम शंभर डीजे.
बापरे, शंभर डीजे असं? बापरे. हा ना मंगेश दादा, खरंच हाच प्रॉब्लेम आहे, काय करणार आहे. पण एवढं लांब त्यांना कशाच यायला परवडत आहे, एवढ्या लांब येऊन जाऊन. त्यांचं पण गाव खूप लांब आहे ना. पण चांगले आहे स्वभावानी, त्याच्यामुळं म्हणलं चल आसन जवळपास कुठं तर. कारण लांबून यायचं म्हणल्यावर नाही परवडणार ना, तुला पण परवडणार नाही, त्यांना पण परवडणार नाही. आणि तुमच्या गावात असं कोणी आपल्या जवळपासचं, त्यांना पण राग येतो लांबून बोलवल्यावर. हा पण प्रश्न मोठा असतो. दोन जण आहेत, दो एक जण बोलतंय, दुसऱ्यांना बोलायचं नाही का? बळभू असते तर बोलायचं नाही का? बोला. ताई असते तर ताई, दादा असते तर दादा. लाईक वगैरे करा, बोला.
मम्मी
हम्म. हा त्या चॅनलवर बऱ्याच वेळ गेल्यामुळं आपला खेळ झाला सगळा. मंगेश दादा चला आता येतो आम्ही, कारण वाजले साडे अकरा. आम्ही त्या चॅनलवर बऱ्याच वेळ होत होत ना, त्याच्यामुळं आम्हाला पण मेळ ताळ नाही लागला. आता आम्ही ना परत उद्या येऊ दहा वाजता. हम्म?
दहाला येऊ बरोबर उद्या. दहा, सव्वा दहा, साडे दहा होतातच, किती नाही म्हणलं तर. चला, गुड नाईट. काय आता आपल्या लाईव्हला काही कोणी एवढं येत नाही या. वीस हजार सबस्क्रायबर असून सुद्धा एवढ्या लाईव्हला कोणी येत नाही. तिकडं साडेचार हजार सबस्क्रायबर येतं, तरी पण तिकडं दोनशे लोक होते. दोनशे सत्तर का करू तुझ्या, दोनशे सत्तर लोक होते आणि चार सबस्क्रायबर पण वाढे नवीन रपारप आले डायरेक्ट एकदम एक सात चौवेचाळीस लोक. आणि याला वीस हजार असून सुद्धा सगळ्यांनी झोपलेले असते, येत पण नाही, लाईक पण करते नाही. बिचाऱ्यांना आवडतात ते गाणे म्हणून ते बघतायत जास्त. चल मग दादा, गुड नाईट, भेटू उद्या. मध्ये तर तीन चार दिवस गॅप घेतलाय, माझी पण तब्येत वगैरे ठीक नाही आहे, पण आता चला भेटू उद्या. ये मंगेश दादा नक्की लाईव्हला. Good night.
काय लावलंय? नेट बंद आहे.